The news line, अचूक वेधक.
सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणुकीत सूज्ञ सभासद मतदार परिवर्तन करणारच, असा विश्वास स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेलचे प्रमुख, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष निवास थोरात यांनी व्यक्त केला. निवास थोरात, रामकृष्ण वेताळ व धैर्यशील कदम यांनी आज एका संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये निवडणुकीमागील भूमिका विशद केली. यावेळी निवास थोरात यांनी सभासदांच्या न्यायासाठीच आमचा लढा असून सह्याद्रीच्या सभासदांकडून मोठा प्रतिसाद लाभत असल्याचे सांगितले. तर गेल्या पस्तीस वर्षांच्या चेअरमनपदाच्या काळात विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी सह्याद्री कारखाना डबघाईला आणल्याचा घणाघाती आरोप भारतीय जनता किसान मोर्चाचे नेते रामकृष्ण वेताळ यांनी केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष यांनी कराड तालुक्यातील सभासदांच्या स्वाभिमानाचा विचार, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय, कामगारांची पिळवणूक थांबवण्यासाठी तसेच सह्याद्री कारखाना कर्जमुक्त करण्यासाठी ही लढाई आम्ही लढत असून या निवडणुकीमध्ये परिवर्तन करण्यासाठी सभासद मतदार आतुर असल्याचे सांगितले आणि ही निवडणूक जिंकणार आणि सह्याद्रीमध्ये सत्तांतर करणार असा विश्वास व्यक्त.
सहकारातल्या निवडणुका असतील त्या एकत्र येऊन लढण्याची भूमिका आणि कर ह्या कराड तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी करण्याचं काम करत होतो. आज सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही आटोकाट शेवटपर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न केला की ही आपली आपण सर्वजण एकत्र येऊन ही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढली पाहिजे. आम्ही पावणे तीन वाजेपर्यंत आम्ही तडजोडीची चर्चा करत बसलो. त्या ठिकाणी आम्ही लोक समजूत घालत बसलो. आम्ही असा विचार केला नव्हता की समोरचं पॅनेल किंवा ज्यांनी आमच्याबरोबर गेले दोन तीन वर्ष झालं काम करतेत की आम्हाला अंधारात ठेवलं आणि त्यांनी त्यांचं पॅनेल पूर्ण करून आमच्यावर चर्चेला आले. म्हणजे एका बाजूनं त्यांचं काम करायचं, दुसऱ्या बाजूनं आम्हाला चर्चेत अडकवायचं आणि आम्ही चर्चेला येत नाही. ह्या भूमिका सातत्यानं तुमच्या समोर सांगायच्या, माध्यमांना सांगायचं, अंतस्थ बैठकीमध्ये सांगायचं. ह्या अशा पद्धतीनं ही गेले दहा पंधरा दिवसाची आमच्या जी समविचारी आम्ही एकत्र होतो त्यांनी आमच्याबरोबर अशी वर्तणूक केलेली आहे. आणि त्याचबरोबर अर्ज छाननी माघारी घ्यायचे काल परवाचं की झाली ती परिस्थिती झाल्यानंतर त्याच्यानंतरही आपण एकत्र येऊन लढलं पाहिजे. तालुक्यातली लोकांची भूमिका आपण समजून घेतली पाहिजे. ह्यासाठी आपण थोडंसं बसलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. अशा भूमिका फोन यायला लागले आणि कुठंतरी आपण प्रामाणिक भूमिकेनं पुढं जावं म्हणून मी काय लोकांच्या बरोबर येईल त्याच्यावर चर्चा करत राहिलो. कुठंतरी शेतकऱ्यांना कराड तालुक्यातल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यातल्या लोकांना या चोपन्न वर्षामध्ये न्याय देण्याचं काम आमच्या सर्वांच्या माध्यमातून होणार होतं. पण काय प्रवृत्तीने ही न होऊन द्यायचं ही भूमिकाही घेतलेली अशी लोकं होती त्या ठिकाणी. पण मला एक प्रामाणिक माझी एक भूमिका होती. आज सुद्धा मी पावणे बारा पर्यंत ऑफिसला मी साडे अकराला पोचलो. त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अधिकृत पॅनेलचे अर्ज स्वीकारले आणि त्या ठिकाणी दोन पॅनेलचे अर्ज आले. अर्ज आल्यानंतर मी बारा पाचला त्या ठिकाणी पोचलो. बारा पाचला पोचल्यानंतर त्या ठिकाणी जे निवडणूक निर्णय अधिकारी सुद्रिक साहेब होते त्यांनी मला अर्ज उशीर झालाय म्हणून सांगितलं. उशीर झालाय, तुम्हाला आम्हाला आमचं काम संपवून द्या आणि त्याच्यानंतर तुमच्यावर चर्चा करतो, तुम्ही थोडं जरा बसून घ्या साईडला. आम्हाला त्याचा थोडासा शंका वाटली म्हणून आज तुमच्यातली त्या ठिकाणी काही लोकं होती, तुम्ही ती गोष्ट बघितली, आम्हाला त्या ठिकाणी संघर्ष करावा लागला. आज जर निवडणूक निर्णय अधिकारी त्या ठिकाणी प्रक्रिया चालू असेल आणि आम्हा आम्ही त्या ठिकाणी जर पोचलो असेल, प्रक्रिया पूर्ण नव्हती, प्रक्रिया चालू असताना पोचून आम्ही अर्ज द्यायची विनंती केली.
The news line अचूक वेधक.